नमस्कार युट्यूब फॅमिली. शेतजमिन वाटणीपत्राच्या दस्त नोंदणीस लागणारी फी आता माफ, काय आहे निर्णय? तर याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. शेतजमिनीच्या वाटणीनंतर नोंदणी दस्तासाठी आकारली जाणारी नोंदणी फी माफ करण्यात आली आहे. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सध्या नोंदणी फी ही शेती आणि बिगर शेती मिळकतीसाठी सारखीच आहे. ती एकूण मूल्याच्या एक टक्केपर्यंत म्हणजे कमाल तीस हजार रुपये आकारली जाते. मात्र शेती मिळकतीसाठी मुद्रांक शुल्क नाममात्र शंभर रुपये असूनही नोंदणी फी माफ नव्हती. यामुळे अनेक शेतकरी दस्तांची नोंदणी टाळत होते व पुढे कायदेशीर वाद निर्माण होत होते. नव्या निर्णयाने शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी होईल, तसेच कुटुंबात वाद निर्माण होणार नाहीत. कायदेशीर नोंदणी झाल्याने मालकीचे स्पष्ट दस्तऐवजीकरण होईल. नोंदणी न केल्यामुळे भविष्यात काही वाद निर्माण झाल्यास शेतकऱ्यांना व त्याच्या कुटुंबियांना नाहक आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागतो. महसुलात दरवर्षी पस्तीस ते चाळीस कोटींची घट. या निर्णयामुळे शासनाच्या महसुलात दरवर्षी पस्तीस ते चाळीस कोटी रुपयांची घट येऊ शकते. मात्र शेतीच्या वाटपपत्रांची नोंदणी न केल्यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासातून सुटका करण्यासाठी नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. मिळकत शेतजमीन असो की बिगर शेती, यासाठी नोंदणी फी एक टक्के दराने आकारली जात होती. आता ही फी रद्द केल्याने वाटणीसंबंधी कोणताही आर्थिक भार शेतकऱ्यांवर पडणार नाही. शेत नोंदणीला जलद चालना मिळेल, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत म्हणाले.